निघालेलो आहे आपल्या लाडक्या रुबाबकडं. सकाळी व्हिडिओ बघितलाच असेल तुम्ही. तर आता आपण जाऊया. चला तर तिथे गेल्यावर तुम्हाला शेअर करतो. बघा तर इथं आता जेसीबीचं खोदायचं काम चालू आहे. आलो आपण रुबाबचं होय. रुबाब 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 बाल रुबाब बाल माझ्या लुबाब बाल माझा लुबाब बाल शाना बाल लुबाब बाल माझ्या रुबाब बाल माझ्या शाना बाल. झोप बाळा, चल झोपा, चला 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 चला. बघा आईच डोळ्याला काय म्हणतात, डोळा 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 झाकल्यात रुबाब आपल्या रुबाबने. तर आता ह्यो राजा उठला बघा. राजाचं मला भ्या वाटतं राजाचं. झोपा बाल. तर बघा कसं आहे रुबाब, शाना बाळ आहे तो. शाना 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 लुबाब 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 लुबाब. काकाचा आवाज कुठे नाही, काका इथं झोपला वाटतं. लुबाब बाल लुबाब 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 छाना रुबाब रुबाब. झोप झोप बाळा, चल झोप. हे बघा कसं आहे हॅशटॅग रफ्तार मेरी धीमे पर उडान जरूर. बघा पाय पसरायलाच लागला, लागलाच पाय पसरायला. शाना आहे रुबाब, शाना शाना, गुड बॉय गुड बॉय आहे रुबाब. चार मिनिट एकतीस सेकंदाचा शाना आहे रुबाब रुबाब बाळ रुबाब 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 रुबाब. राजा राजा हात लावून देते काय? वाईस कॅमेरा धरतोयस?
कॅमेरा टेकिंग कर.
थांब, युट्यूबला दिसणार आहेत नीट, तर बंद करू नको. वाईस मागे जा, मागे जा, मला दाखवू नको.
इधर जरा.
रुबाबला दाखव. कसा आहे रुबाब?
तर बघा याच्याकडं सॉरी माझ्याकडून सॉरी, नक्की सॉरी. बघा हा विरा व्हॉइस कॅमेरा झालाय. बघा शाना बाय, हे पण शाना शाना कुची कुची कुची. तर हवा उठवलं. तर यो आल्यापासून बसलेलाच होता, मी काही एडिट बिडिट केलेलं नाही. हो आल्यापासून बसलेलाच आहे, मी एडिटिंग केलेलं नाही. बघा कसं आहे तोंड, शाना बालागत आहे की नाही? आहे की नाही शाना बाल, आहे की नाही लुबाब बाल, शाना आहे की नाही? तर तुम्ही पण भेटाय आला तर या इकडे, गोवाऱ्याला आला तर या इकडे. तुम्हाला माझं घर माहीत असेल तर तुम्ही माझ्या घरी आल्यावर मी तुम्हाला रुबाब दाखवाय. आणि लुबाब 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 कुची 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 कुची. तर हा बघा रुबाब आणि राजा, हा राजा. तर आता आपण माझ्या काकाची मुलाखत घेऊया का? नको, काका कावल मला. तर चार आणि चार आठ मिनिटाचा व्हिडिओ होतोय. चला वाच काकाला तरी बघूया. Slow motion. तर तो कारगिल आहे, तो आगाव आहे, हा पण शांत आहे, हा पण शांत आहे. तरी पण ह्याच्याजवळ जायचं व्हायचं भ्याच वाटतं. दोन तीन खोंड झालेत काकाजवळ. तर रोज आता रुबाबचाच व्हिडिओ येणार, परत लिओ आणल्यावर लिओचा व्हिडिओ येणार, ह्याचा येणार, सगळ्यांचा येणार. आपण काही म्हणजे एकच चित्त धरणार नाही. लुबाब बाल चाना बाल झोप बाळा, चल. नंबर देऊ का? नको, नाही फॅमिलीला नंबर द्या, पडतेली बिलतेली मोबाईल. शेट बघा, शेट शेट हरण्या, शेट हरण्या ना होय, पण रुबाब आहे. रुबाब आता उठेल मला जर राग आला तर त्याला राग आला ना उठलाच बघा गडी. बाळा बस, बाळा खाली बस, चल खाली बस, मी गोवन जालतो तुला नाही जात बोल ना मी आत्ता केलं. बस खाली, चल बस, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडे खाली बस, चल खाली बस, खाली बस, खाली बस, तुला अशी गोवन जालतो. ये ये इकडे, हा बघा इकडे ये, ह्या बाजूला ये.
बस खाली, खाली बस. हा बघा कसं आहे शेट. हा असं लागतं बघा कसं आहे. रुबाब शेट डबल बसला. पळायला तरी एक नंबर. हो बघा रुबाब ए रुबाब चार आठ झिरो टू काय लिहिलंय ते इंग्लिशमध्ये काय माझं मला तेवढं सांगा काय लिहिलंय. राजा पण बसलो वाटतंय. हम्म, धाम.